नमस्कार. चातुर्मासातील व्रतवैकल्य भाग दोन मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आता आजी अजून आपल्याला सांगणार आहेत, कारण बऱ्याच गोष्टी सांगायच्या राहिल्यात. आजी कसं करायचे चातुर्मास, कोणती व्रतवैकल्य करायच्या ते आजी सांगते. आता क- कशापासून सुरुवात करते राहिले आपल्या दिव्याची अमावस्या. हम्म.
दिव्याच्या अमावास्येला सगळे घरातले दिवे काढायचे, ते स्वच्छ करायचे, घासायचे कंदिलापासून.
मोठा आवाज कर. मोठे. तेव्हा कंदील होती नाही का?
हां हां. तर ते सगळे आपले देवाच्या समईपासून सगळे दिवे घासायचे.
हा बरोबर.
दुसऱ्या दिवशी मग पाटावर मांडायचे, रांगोळी काढून त्याला पूजा करायची. त्याच्यामध्ये बाबळीची फुलं, खडीसाखर, हां हां, पूजा करायला ते लागतात.
हो का? बाबळीची फुलं? बरं.
ते बाबळीचे फुलं आणून त्याच्यात टाकायचे, खडीसाखरनी त्याच्या ज्योती पुढं करायच्या.
हो का? अच्छा, खडीसाखरेने करायच्या.
हां हां हां.
बरं.
मग त्याची पूजा झाल्यानंतर दिवे करून मग त्याला नैवेद्य दाखवायचा.
हम्म.
मग हे झाल्यानंतर परत रविवार, रविवारचं तर माहितीच आहे सगळ्यांना की दशमी खावी लागते, नारायणाची पूजा करावी लागते.
हा. हम्म. हो हो, करावी लागते.
हां, मग श्रावणी सोमवार त्याला खूप महत्त्व आहे.
सोमवार, श्रावणी सोमवार महत्वाचा.
श्रावणी सोमवारी दर सोमवारी सकाळी स्नान करून देवाची पूजा करून महादेवाला एक चार पानाचं बेल व्हायचा.
हम्म.
मग त्याच्यानंतर संध्याकाळी दीपदर्शनी तो सोडायचा.
हा.
मग कोणी कोणी महादेवाचा नैवेद्य दाखवून तिथं मंदिरात नेतात, कोणी जी गुरव असतात ते येतात मागायला, मग त्यांना द्यायचा.
हा. अजून गावाकडे आहे तसं.
हां आहे. हां, मग मंगळवारी ज्यांची ज्यांची मुलांचे मुलींचे लग्न झालेले ते मग हां, तर मंगळवारी मंगळागौरीसाठी मग त्यांना बोलवायचं.
हम्म. पहिले पाच वर्ष. हम्म. मंगळागौरी पूजन आता तर खूप मोठ्या प्रमाणावर केली जाते आई मंगळागौरी पूजन. मंगळागौरीचे खेळ वगैरे केले जातात, बोलवले जातात, मंगळागौर हॉल घेतले जातात मोठे मोठे. हा.
आता पहिलं काही नव्हतं हे असं, पण बोलवायचं सगळ्यांना.
हा, एवढं नव्हतं पण तेच. हम्म हम्म.
सगळ्यांना बोलावून त्यांचं आदरातिथ्य करायचं, आहेर करायचे, मंगळागौरी साजरी करायच्या.
आणि येणाऱ्या सवाष्णींना पण मला असं वाटतं हळदी कुंकाल त्यांना दोन दोन करंज्या दिल्या जायच्या की नाही, पॅक करून मला आठवतं.
हो, द्यायच्या ना. हो ना.
हा.
रात्री जागरण करायचं.
हा, जागरण करायचं.
हां, मग दुसऱ्या दिवशी सकाळी खिचडीचा नैवेद्य दाखवायचा मंगळागौरीला, मग तिचं विसर्जन करायचं.
हा. खिचडी आणि दही का?
हां, मग त्याच्यानंतर मग ते विसर्जन करायचं.
दही त्याच्यावर थोडं.
मग त्या मुली आपल्या आपल्या मंगळागौरी घेऊन जातात.
हम्म.
मग त्याच्यानंतर राखी पौर्णिमा येते.
हम्म.
मग राखी पौर्णिमेला भावाला बोलवायचं, भाऊ बहिणीला, बहीण भावाला राखी बांधते.
राखी बांधतो. हं.
असं पहिल्यापासून जे आहे तर ते खूप खरंच खूप.
आणि भाऊ जर दूर असेल तर येणं नाही झालं तर?
मग येणं नाही झालं तर पाठवायचे पोस्टाने.
तसंच पण ओवाळती तू चंद्राला हे करते ना?
हो, नाही ते याला आहे
कशाला?
भाऊबीजेला.
भाऊबीजेला करते.
हं, हं.
बर बर.
भाऊबीजेला.
मला वाटलं राखी पौर्णिमेला.
नाही नाही.
हा.
मग त्याच्यानंतर पोळ्याचा सण येतो, बैलाचा.
पोळा तर खूप मोठा.
मग ते खेडेगावात तर त्याला खूपच महत्त्व आहे.
हं.
शेतकरी लोक एवढे आनंदाने करतात की आपण काही करू शकत नाही, ती एवढे खूप चांगलं करतात. बैलाचा सण म्हटलं की त्यांना खूप उत्साह असतो करायचा.
वर्षभर बैल आपल्या शेतामध्ये काम करतात, त्यांच्यामुळेच आपण धान्य इतकं पिकवू शकतो खरं तर. हं.
ते खूप चांगलं करतात.
हं.
तोरण घालायचं, देवाची बैलाची पूजा करायची, मारुतीला बैल न्यायचे, मग गाईसोबत.
मला आठवतं काका बैलाच्या अंगावर झुली विकत घ्यायचे, की नाही? मोठ्या-मोठ्या झुली असायच्या, घुंगरमाळा, त्याच्यानंतर यांना हे लावायचे मला वाटतं अं, गोंडे शिंगांना.
हो, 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 हो. हो. हो.
हं.
आणि मग बाज टाकायची, बाजेवर जू ठेवायचं, गाईसोबत बैलाचं लग्न लावायचं पूजा करून.
बरं. बरं.
हां. आणि मग त्याचं मारुतीला नेऊन आणलं की मग त्यांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालायच्या बैलाला त्या दिवशी, तेल पाजायचं.
हो का? बरं, बरं, बरं.
हां. अशा रीतीनं.
सगळं पौष्टिक खाऊ घालायचं म्हणजे.
हां. मग त्या अशा रीतीने श्रावण महिना संपतो.
हं. हां.
त्याच्यानंतर महालक्ष्मीची तयारी.
हो. आधी गणपती येतो.
महालक्ष्मीचं ते तीन दिवस.
आधी हरतालिका.
हां, गण हरतालिका, हरतालिकेची पूजा करायची. वाळूचा महादेव हे ते सगळ्यांना माहितीच आहे.
हो.
उपवास करायचा त्या दिवशी.
हो, त्या दिवशी.
त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी.
हं.
गणेश चतुर्थीला गणपतीचं, गणपतीचे दहा दिवस तर खूपच मजा असते.
तेच ना.
त्यावेळेला तर सगळेजण एवढे उत्साहाने करतात खूप.
तेच ना. आणि गणपती घेऊन येतो नंतर महालक्ष्म्यांना, की नाही?
हां, मग हो, गणपती भाऊच आहे महालक्ष्मीचा, तोच आणायला जातो महालक्ष्मीला.
हं. भाऊच तेच ना. हां.
मग महालक्ष्मीची तर तयारी करायची. कोणाकोणाची तर खूप सगळं असतं.
मला तुला हे विचारायचं, की तुम्ही श्रावण महिनाभर उपवास करायचे.
हं.
मग ह्या उपवासाचे काही प्रकार होते मला आठवतं अजून. तर ते कोणते-कोणते होते तू सांग.
हं.
तुला नाही आठवलं तर मी तुला आठवण करून देते मग.
हं.
<chuckles> हं.
धरणं पारणं करायचं महिनाभर.
धरणं पारणं म्हणजे?
धरणं म्हणजे उपवास करायचा त्या दिवशी.
हां, उपवास धरायचा म्हणजे धरणं.
एका एक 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 एकादशी हां, एकादशीसारखं फराळाचं खायचं.
आणि एकादशीसारखा.
हां.
हां.
आणि पारणं म्हणजे दुसऱ्या दिवशी मग जेवण करायचं.
जेवण करायचं.
असं महिनाभर करायचं.
परत उपवास करायचा, परत दुसऱ्या दिवशी जेवण करायचं.
हां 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 महिनाभर.
असं महिनाभर करायचं. त्याला धरणं पारणं म्हणतात.
हां.
आणि अ, दुसरं होतं अजून एक?
एक भुक्ती करायची.
एक भुक्ती. एक भुक्ती म्हणजे?
एकदा कोणी संध्याकाळी जेवतं, कोणी दुपारी जेवतं, पण एकदाच एकदाच खायचं.
म्हणजे एकदा जेवायचं. एकदाच जेवायचं.
हां हां.
करेक्ट.
आणि नक्त म्हणजे दिवसभर काही खायचं नाही, चहा दूध घ्यायचं.
हां. नक्त.
हां.
हां.
आणि मग रात्री जेवण करायचं दिवे लावल्यावर.
हां, हां. नक्त आणि भुक्त?
हर त्या हां. आणि धरणं पारणं.
नाही, भुक्त काहीतरी असतं ना?
एक भुक्त.
अच्छा, एक भुक्त म्हणजे भुक्त.
हां.
नक्त, धरणं पारणं आणि अजून?
हां, बस तीनच.
बस. अच्छा, हां.
मग अशा प्रकारे सगळा श्रावण महिना आनंदात घालवतात लोक, छान अगदी मस्त.
हां, हां. भाद्रपद.
आहे ना कविता त्याच्यावर.
हां, कोणती आहे?
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात इकडे क्षणात तिकडे सुगंध फुलतो, असं काहीतरी आहे.
चोहीकडे. हं.
गेलं त्याच्यावर.
<laughs> आठवली ना तुला कविता लहानपणची एवढी.
हां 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 हां.
<laughs> हं.
त्यामुळे श्रावण महिना हा खूप पूज्य मानला जातो.
हं. हं.
वातावरणच खूप छान.
चातुर्मासच.
हां, चातुर्मासच खूप छान ते तर आहेच आहे, पण श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे.
हं, हं, हं. हो.
हां.
आणि मग अश्विन, मग नवरात्राची गडबड.
हां, नवरात्राची मग घटस्थापना मग करायचे ते.
अश्विन महिन्यामध्ये. हं, हं. अश्विनी पौर्णिमेला काहीतरी आहे ना?
अश्विन पौर्णिमेला काय असतं?
मोठ्या घरातल्या मोठ्या व्यक्तींना हे करतात ना?
मोठ्या मोठ्या व्यक्तीला नाही, तसं नाही आहे.
ओवाळतात. हां.
जे पहिला जन्म हां, पण ज्येष्ठ अपत्य जे असतं त्यांना औक्षण करायचं.
पहिला हां, हां, हां. हां, म्हणजे त्यांना औक्षण करायचं.
हां.
घरामध्ये समजा दोन तीन जावा तुम्ही वगैरे असायच्या, आम्हाला तुम्ही असे रांगेत बसवायचे आणि आजूबाजूच्या काकांच्या मुलांना वगैरे पण बोलवलं जायचं.
हां, हो, हो, हो. हो, हो, हो.
मुलींना हां, शेजारी हां, हां.
शेजार-पाजाराच्या मुलांनासुद्धा बोलवायचं, त्यांना मग औक्षण करायचं.
आणि सगळ्यांना औक्षण करायचं.
हां.
हां.
झालं मग त्याच्यानंतर येते दिवाळी.
हं.
दिवाळीचं तर सगळ्यांना अगदी पाहायचंच काम नाही.
हं.
खायची दिवाळी असते सगळी. <chuckles>
<laughs> मग हे कधी सुटतात कांदे, वांगे?
या झालं असेल कांद्या नवमीला. नाही हां, सुटतात कार्तिक पौर्णिमेला.
सुटतात, सुटतात. हां. कार्तिक पौर्णिमेला. हां.
कार्तिक पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतात कांदे वांगे.
हां, कांदे, वांगे.
मग त्या दिवशीपासून खायचे.
हं.
आषाढीपासून सोडायचे.
सोडायचे.
स चार महिने बंद.
हां, हां. तुमच्या काळात तर तुम्ही खेडेगावात होतात, तर तुम्हाला बाहेर तर कुठे जाता येतच नसेल.
नाही, नाही.
कुठेच नाही.
कुठेच नाही.
घरामध्येच.
घरात.
सगळे सण घरात सेलिब्रेट करायचे छान मस्त.
घरात. पण आम्हाला ते घरातच छान वाटायचं करताना.
हां. तुमच्या अंगातली कला पण त्याच्यामुळे बाहेर यायची ना.
वे हां, मग वेगळाच आनंद होता घरात स्वतः हातानं काढलेलं, केलेलं.
तेच. तेच म्हटलं ना.
आता काय फोटो कागद आणायचे आणि चिटकून द्यायचे. आता तेव्हा तसं नव्हतं ना, आम्हाला खूप मजा वाटायची त्यावेळेला.
<laughs> हां. तेच म्हटलं ना, जिच्या अंगामध्ये आहेत चित्रकला ती बरोबर ते वटपौर्णिमेचं चित्र आहे, जिवतीचं चित्र.
हां. हो, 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 हो. आमच्या सासूबाई फार छान काढायच्या.
हो का? मला आठवतं आजीचं.
हो, मस्त काढायच्या. हो, हो.
हां.
खूप छान काढायची ताई.
हो का? जिवती तिचा पाळणा.
जिवती हो, सगळं, सगळं.
तेच ना.
वटसावित्रीचे, सत्यवान सावित्रीचं सुद्धा इतकं मस्त काढायचे.
हो का?
खूप छान करायचे. एवढं मोठं भिंत भरून हिरवे पानं हे हो.
हं. हो, मला आठवती ती भिंत. हां. अशी पानं काढायची सगळे.
हो, पानं.
हां.
हो, हो.
तसं तू पण करायची.
हो, मी हो, मी करत होते ना हो.
मला आठवतं तू पण नंतर आजी नंतर. हां, तेच ना.
ताई जालन्याला गेल ताई जालन्याला गेल्यानंतर मीच करायचे सगळं.
हं, हं.
छान वाटायचं त्यावेळेला.
तेच म्हणते ना.
आता हे आता करावं करतात बायकांना वेळही नसतो आता.
खूप करतात आहे तर वेळ नसतो. तेच ना.
पहिल्यांदा बायकांना काही असे बाहेरचे कामं नव्हते, त्याच्यामुळे हे करायला वेळ सापडत होता.
करायला वेळ मिळतो. हो, हो, हो. बरोबर आहे ते एक आहे.
हां, त्याच्यामुळं आता कोणी जे रेडीमेड असेल ते घ्यायचं आणि करायचं.
हां, तेच. करू दे. हां.
आता असं झालं आहे.
तेच ना.
पण त्याला ते करतात हेच मोठं आहे. अजूनही.
हं. नवरात्राचे नऊ दिवस उपवास करायचे ना, मला आजी आठवत आहे. तिचे काहीतरी चार पाच नियम होते. स्वतः ती आचरणात आणायची.
हो, हो.
कोणते कोणते होते ते?
ते पायात चप्पल घालायचे नाही.
तू पण घालत नाही का?
नाही.
नाही? अजूनही?
दहा दिवस नाही.
हो का?
नऊ दिवस पायात चप्पल घालायची नाही, गादीवर झोपायचं नाही.
तू पण झोपत नाही?
नाही.
हां.
बाजीवर कॉटवर नाही झोपायचं.
हां.
अजून सकाळी स्नान केल्याशिवाय चहा नाही घ्यायचा.
बरं.
उपवासाचं केल्यावर देवाला नैवेद्य दाखवायचा.
त्याच्याशिवाय फराळ करायचा नाही.
नाही, फराळ करायचा नाही.
हां.
मग अष्टमीच्या दिवशी सवाष्ण ब्राह्मण फराळाचं सांगायचे.
फराळाला बोलवायचे.
मग त्यांना फराळाचं दिल्यानंतर मग आपण फराळ करायचा.
हं.
मग नवमीच्या दिवशी कुलाचार असतो.
हां.
नवमीच्या दिवशी पुरण वरण सवाष्ण ब्राह्मण आरती, दोन्ही वेळेला आरती करायची नऊ दिवस.
नऊ दिवस दोन वेळेस.
हां, सकाळी नैवेद्याला वेगळं, संध्याकाळी नैवेद्याला वेगळं करायचं.
हां.
असं. आणि मग दसऱ्याच्या दिवशी तर सगळीकडेच गोड वगैरे सगळं करतात.
हो, हो, हो. करतात.
मग लोकं सीमोल्लंघन करतात.
हं. सीमोल्लंघन करतात.
पाया पडायला खेडेगावात तर खूप पद्धत आहे, सगळे लोकं पाया पडायला येतात.
लहान मुलापासून हो.
हो, खरंच एकमेकांकडे.
हां.
त्याच्यामुळे दसऱ्याचा सण, सगळे सण खेडेगावामध्ये तर अजून एकमेकांच्या भेटींनी तेच ना, खरंच खरंच आहे.
आता मग नवरात्र. हां, हो. आम्हाला अजून तिथे आनंद वाटतो ते करण्यात. हां, हो. त्याच्यानंतर दिवाळी चार दिवस.
हम्म.
चार दिवस दिवाळीचा.
आजींनी सांगितलेले चातुर्मासातले व्रतवैकल्य, त्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि लाईक करा चॅनलला, त्याच्यानंतर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.